कार्यालयातील कर्मचाऱ्यांचे प्रवास भत्त्याचे नऊ लाख सदोतीस हजार पाचशे तेहतीस रुपयांचे बिल काढण्यासाठी दहा टक्केप्रमाणे लाचेची मागणी करणाऱ्या पिंपळनेर येथील महिला बाल कल्याण प्रकल्प अधिकारी शुभांगी बनसोडे यांना चोपन्न हजार रुपयांची लाच स्वीकारताना धुळे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने रंगेहात पकडत कारवाई केली आहे. या प्रकरणी त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गेल्या महिनाभरापासून धुळे जिल्ह्यात लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या अनेक मोठ्या कारवाया झालेल्या असताना देखील सरकारी अधिकाऱ्यांकडून लाचेची होणारी मागणी ही दुर्दैवाची गोष्ट आहे. गेल्या महिन्याभरात एसीबीच्या माध्यमातून धुळे जिल्ह्यात सहा ते सात मोठ्या कारवाया झाल्याने धुळे जिल्ह्याचे नाव महाराष्ट्रात बदनाम झाले आहे. त्यामुळे अशा भ्रष्ट अधिकाऱ्यांवर कठोरात कठोर कारवाई करण्याची मागणी जनतेमधून होऊ लागली आहे. सदरची कारवाई धुळे जिल्हा लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने केली आहे.
या ठिकाणी अ, कार्यरत असलेले अ, महिला व बालकल्याण अ, विकास अधिकारी शुभांगी बनसोडे अ, यांना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या धुळे पथकाने काल अ, लाचेची रक्कम स्वीकारत असताना रंगेहात अ, ताब्यात घेतलेला आहे. या प्रकरणामध्ये अ, जे काही तक्रारदार आहेत हे या आरोपी लोकसेवक शुभांगी बनसोडे यांच्या कार्यालयामध्येच अधीनस्थ कर्मचारी म्हणून अ, कार्यरत होते. अ, ह्या ज्या आरोपी लोकसेवक शुभांगी बनसोडे आहेत यांना त्यांच्या कार्यालयातील निधीचे आहरण आणि संवितरणाचे अधिकार होते. ज्या तक्रारदार अ, आणि त्यांचे सहकारी अ, जे कार्यालयात कार्यरत होते त्यांच्या प्रवास भत्त्याच्या बिलापोटी अ, दहा टक्के रक्कम ही लाच म्हणून अ, आरोपी लोकसेवक यांनी मागणी केलेली होती. अ, एकूण त्र्याण्णव हजार रुपये लाचेची रक्कम अ, मागणी करत असल्याबाबत पडताळणी ही अँटी करप्शन ब्युरोच्या पथकाने केली होती आणि त्याच प्रकरणामध्ये चोपन्न हजार रुपयाचा लाचेचा पहिला हप्ता अ, स्वीकारत असताना अ, बाल विकास प्रकल्प अधिकारी अ, शुभांगी बनसोडे यांना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या धुळे पथकाने काल अ, रंगेहात पकडलेला आहे. त्यांच्याविरुद्ध पिंपळनेर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सर्व नागरिकांना विनंती आहे की कोणताही शासकीय अधिकारी अथवा कर्मचारी लाचेची मागणी करत असेल तर कृपया अँटी करप्शन ब्युरोच्या धुळे पथकाशी संपर्क करावा. आमचा टोल फ्री क्रमांक दहा चौसष्ट आहे. धन्यवाद.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.